हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल माझा, तर अनंत चतुर्दशी आपण दाखवली होती मी. तर त्या दिवशी मोदक केले होते आणि दुसऱ्या दिवशी होतं चंद्रग्रहण, खग्रास चंद्रग्रहण होतं. तर हे आपल्याकडं दिसणार होतं पूर्ण भारतात. तर काहींना ते दिसलं नसावं, कारण की पावसाचे ढग सगळे जमा झाले होते आकाशामध्ये. तर जर दिसलं नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच हे ग्रहण पाहू शकता. यालाच ब्लड मून असं नाव दिलं होतं. तर पहा, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याकडे पितृपक्ष चालू झाला आहे आणि पितृपक्षामध्ये आपण पूर्ण आपल्या पूर्वजांचे पूजा करण्याचा किंवा त्यांचं आठवण करण्याचा हा दिवस असतो. तर पहा, पितृपक्ष म्हणजे काय? तर पितृपक्ष म्हणजे आपल्या हिंदू धर्मानुसार आपल्या पितरांना, म्हणजेच आपले जे काही पूर्वज आहेत ना, म्हणजे त्याच्यामध्ये आई वडील जर गेले असतील ते पण आणि त्यांचे पण आई वडील, असे जे काही आपले पूर्वज आहेत त्यांना आठवण्याचा आणि तृप्त करण्याचा काळ. हा काळ भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात 15 दिवस असतो आणि याच 15 दिवसामध्ये आपण श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतो. या काळात आपण आपले pitra गेलेल्या दिवसाची तिथी लक्षात ठेवायची असते आणि या 15 दिवसातील तिथीला हे विधी केले जातात. आपल्या धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की या काळात पितर पृथ्वीवर येतात आणि या श्राद्धामुळे संतुष्ट होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. आता पहा, हा पितृपक्षाचा विधी प्रत्येक ठिकाणी थोड्याफार फरकाने वेगवेगळा केला जातो. आपल्या शरीरात आपल्याच पितरांचा अंश असतो आणि त्यांनी आपल्यासाठी जे जे काही कार्य केले आहेत त्याची आपण आठवण ठेवणं आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचं श्राद्ध, तर्पण, पिंडदान करणं, तसंच आपल्या पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन देणे, दक्षिणा देणे करत असतो. म्हणजेच आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे काय होतं, तर त्यामुळे आपले पितर तृप्त होतात व आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर पहा, इथे माझ्याकडे दोनदा pitra असतात. पहिले असतं पंचमीला माझ्या सासऱ्यांचं असतं. तर त्या दिवशी पहा मी सगळा स्वयंपाक वगैरे केल्यानंतर आमच्याकडे हे गुरुजी येतात.
आचमन केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, ओम गोविंदाय स्वाहा. पुरुषं त्रमे हस्तमुद्रा पुरुषं त्रमे महागोविंदाय महा मम.
तर पूर्वी माझ्याकडे माझे ननंद आणि नंदावे यायचे जेवणासाठी गण म्हणून. तर त्यांना काही जमत नाही आता, कारण त्यांच्याकडे सुद्धा pitra केले जातात. तर मग त्यानंतर आम्ही गेले 3 वर्ष गुरुजींना बोलवतो आहे आणि त्यांनाच आम्ही दान वगैरे करतो, दक्षिणा वगैरे देतो आणि त्यांचे हे आपण पूजा करतो आहे, जो विधी करतो आहे हा केला जातो.
गोंधळ करायची म्हणायचं मम आत्मना फल प्राप्त्यर्थ क्षेम आयु आरोग्यम ऐश्वर्यम मनस्पीतम सकल पीडां परिहरत वरिश्राद्ध.
मम आत्मना फल प्राप्त्यर्थ क्षेमम आयु आरोग्यम ऐश्वर्यम मनस्वीत सकल पीडा परिहारित.
अशा प्रकारे सगळे विधी आपण केले जातात आपल्याकडे. तर पहा हे सगळं गुरुजींना यायला उशीर झाला होता थोडा, तर त्यामुळे आम्ही आधीच आपण जे म्हणतो नैवेद्य वगैरे दाखवला होता. मी दोन्हींना दोन्ही दिवशी नैवेद्य म्हणजे सासू आणि सासऱ्या दोन्हींना नैवेद्य दाखवत असते. तर झालेला आहे तर्पण आणि हे त्यानंतर आपण त्यांना हा शिधा दिला जातो गुरुजींना आणि त्यानंतर आपली दक्षिणा वगैरे दिली जाते. तर कारण हल्ली तुम्हाला माहिती आहे की बहुतेक करून लोकं कोणी येत नाही लवकर जेवायला वगैरे असं. तर पहा इथे घास दिलेला आहे नदी मध्ये आणि त्यानंतर ह्या गाईला एक घास दिलेला आहे. तर पहा मी आता ही नवमी म्हणजे माझ्या सासूबाई सवाष्ण गेलेल्या आहेत, तर त्यामुळे aiynavami असं म्हणतो आपण, ते केली जाते. तर मी आदल्या दिवशी ही सगळी तयारी करून ठेवली होती. जसं की उडीद वड्याचं पीठ करून ठेवलं होतं, हा महत्त्वाचा असतो. भेंडी चिरून ठेवलेली आहे, आळूची पानं धुवून ठेवलेली आहेत आणि हे जे खीरं आहे ते पण महत्त्वाचं आहे. नाही मिळालं तर काकडी चालते. बटाट्याची भाजीची सुद्धा तयारी केलेली आहे. हिरव्या मिरचीचं वाटण करून ठेवलेलं आहे आणि अशी सगळी तयारी बऱ्यापैकी करून ठेवली होती. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा मी लवकर पूजा वगैरे केलेली आहे आणि त्यानंतर तांदळाची खीर जी की या पित्राच्या जे आपण बनवतो नैवेद्य त्यामध्ये महत्त्वाची असते. तर मी सुरुवातीला हे तांदूळ धुवून आदल्या दिवशी सुकवून ठेवले होते आणि मग त्यानंतर ते बारीक करून ठेवले होते. आता मी सुरुवातीला थोड्याशा पाण्यामध्ये पहिले हे जे तांदूळचं पीठ टाकलेलं आहे, बारीक केलेलं तांदूळ, ते शिजवून घेते आणि मग त्यामध्ये दूध टाकते. कारण की मग काय होतं, नुसत्या दुधामध्ये शिजवलं ना तर ती खूपच घट्ट होते. किती पण दूध टाकलं तरी पण मग ती घट्टच होत राहते. म्हणून मग मी अशी करते. तर पहा, आपले शिजलेले आहेत तांदूळ त्यामध्ये आणि मग मी हे दूध टाकते आहे. तर यामध्ये तुम्ही ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता जसं आवडत असेल, किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे जसं आवडेल तसं टाकू शकता. त्यानंतर हा जो उडदाचा वडा आहे तर तो मी करून घेणार आहे. हा श्राद्धाच्या या नैवेद्यामध्ये फार महत्त्वाचा असतो, तर हा तर करावाच लागतो, म्हणजे करायलाच हवा. तर भोपळ्याची भाजी आणि तांदळाची खीर आणि हा वडा हे सगळ्यात तिन्ही म्हणजे महत्त्वाचे आहेत. की समजा एखाद्याला जमत नसेल सगळे एवढे पदार्थ करायला, तर हे तीन पदार्थसुद्धा तुम्ही दाखवून, नैवेद्य दाखवून करू शकता. हल्ली बऱ्याच जणांना वेळसुद्धा नसतो, कोणी जॉबला वगैरे असतं किंवा काय, तर हे असे पदार्थ करून तुम्ही करू शकता. तर एका साईडला खीर तयार होते आहे आणि दुसऱ्या साईडला मी साधी आपल्या डाळीच्या पिठाची पण भजी केली जाते. तर यामध्ये कांदा लसूण आपण टाकत नाही, अगदी सात्विक असा आपण नैवेद्य बनवायचा असतो. तर यामध्ये फक्त हिरवी मिरचीचं वाटण मी केलेलं होतं कोथिंबीर वगैरे टाकून, आणि तेच मी त्याचाच वापर मी सगळ्या पदार्थांमध्ये करणार आहे. भाज्यासुद्धा त्यामध्येच परतून घेणार आहे. तर एका साईडला मिस्टरांनी थोडंसं मदत केली होती, थोडीफार बटाटे वगैरे चिरून दिले. त्यानंतर हे आळूच्या वडीचं सुद्धा मी उकडून ठेवल्या होत्या आणि आता त्यानंतर त्या तळूनसुद्धा घेणार आहे. तर या स्वयंपाकाला बराच वेळ लागतो कारण बरेच पदार्थ असतात. तर 12पर्यंत हा सगळा स्वयंपाक आवरायचा असतो आणि 12 नंतर तुम्ही हा नैवेद्य आपल्या सर्व पितरांना त्यांच्या फोटोपुढे, परत कावळ्याला, जसं की मगाशी मी दाखवलं तसं. आता तो मगाशी जो दाखवला ना व्हिडिओमध्ये मी घास वगैरे, हा माझ्या सासऱ्यांचं ज्यावेळेस श्राद्ध होतं त्यावेळेस चं दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि आता हे माझ्या सासूबाई ज्या की खूप लवकर गेलेल्या आहेत. माझे मिस्टर लहान होते त्यावेळेस, तर त्यामुळे मी काही त्यांना पाहिलेलं नाही आहे, फोटोमध्ये जे पाहिलं तेच. तर तुम्ही पहा, आता त्यांचीसुद्धा मी नवमीला करत असते.
pitra घालत असते. तर झालेल्या आहे आता बऱ्यापैकी ह्या भाज्या सगळ्या परतून घेतलेल्या आहेत. ह्या ज्या भाज्या आहेत म्हणजे जसं की गवार वगैरे ह्या थोडं उकडून घ्यायच्या आधी आणि मग डायरेक्ट तुम्ही अशा परतून घेऊ शकता, म्हणजे पटकन होतं. तर झालेलं आहे पहा, भोपळ्याची भाजी चालू आहे करणं. आता बऱ्यापैकी आता कारल्याची भाजी टाकणार आहे आणि एका साईडला मी आपली वड्या करणार आहे, ज्या की आपण पाटवड्या ज्या आपण म्हणतो करणार आहे. तर पटकन होते ती पण. फक्त ही जी बाकीची तयारी आहे ना ती तुम्ही खरं तर आधी लवकर करून घ्या आदल्या दिवशी आणि मग दुसऱ्या दिवशी हे स्वयंपाक आपण 12पर्यंत आवरू शकतो. तर पहा हे पाटवडीचं केलेलं आहे, मी गरम करणार आहे पाणी, त्यामध्ये मिरचीचं ते वाटण टाकलेलं आहे, त्यानंतर डाळीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये मीठ वगैरे सुद्धा टाकलेलं आहे. आणि मग यानंतर हे थोडंसं पाणी थोडंसं आटलं की त्यावरती झाकण ठेवून थोडीशी वाफ द्यायची आणि आहे आणि मग त्या थापायला घ्यायच्या आहेत, गरमच थापायचं आहे. तर तुम्ही पाहतालच आता पुढे मी कशा करते आहे पाटवड्या. तर मग यामध्ये सर्वांमध्ये मला सांगायचं असं आहे की खरं तर आपल्या पितरांच्या आशीर्वादाशिवाय आपलं जीवन हे अपूर्ण आहे. ते संतुष्ट असतील तरच घरात सुख समृद्धी येते आपल्या. म्हणूनच हा पितृपक्ष महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. त्यामुळे आपल्याला जमेल तसं, जमेल तेवढं आपण हा पितृपक्ष जो आहे आपल्या पितरांची स्मरण करून आपल्या जेवढा जमेल तसा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर पहा हे झालेलं आहे आणि आता मी हे गरम गरमच ताटामध्ये एका थापून घेणार आहे. तर थोडासा तेलाचा हात लावून घेते, कारण गरम पण आहे आणि चिटकायला नको हाताला, भाजू नये म्हणून मी करते आहे. आता यावरती आपण थोडं किसलेलं खोबरं टाकायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकायची आहे. आणि आता त्यानंतर आपण शंकरपाळीचा आकार जे म्हणतो आपण तसा द्यायचा आहे. तुम्ही स्क्वेअरसुद्धा देऊ शकता तुम्हाला हवा तसा. तर जेवढा आपल्याकडनं करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आपली pitra संतुष्ट राहतील.
तर पहा, हा सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे. आळूच्या वड्या झालेल्या आहेत, दोन्ही प्रकारचे भजी, वरण भात, शिवाय आपले खीर आणि ह्या वड्या बघा. मी असं एका एक मोठे डबे घेऊन त्यामध्ये बघा दोन भज्या चे प्रकार आणि आळूवडी एकत्र ठेवलेली आहे. तसंच दुसरा मोठा डबा घेऊन एकत्र अशा भाज्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे खूप सारा समजा आपल्याकडे कोणी जेवायला जर येणार असेल, जास्ती जण असेल, तर ते वाढायलासुद्धा सोपं जातं. आणि हे जे आहे छोट्या छोट्या पोळ्या ज्या केल्या आहेत, हा घास ठेवण्यासाठी आमच्याकडे अशा प्रकारे करतात. तर पहा, आपल्याकडनं काही गोष्टी म्हणजे वेळेमध्ये होणार नसेल तर आपण किंवा एखादा पदार्थ यामध्ये राहून गेला असेल तर आपण या नैवेद्यामध्ये आलं नक्कीच ठेवायचं आहे. आपण जसं की म्हणजे पूर्वीच्या बायका असं सांगतात की आलं ठेवलं म्हणजे सगळं काही आलं त्या नैवेद्यामध्ये, तर त्यामुळे आलं ठेवायला विसरू नका. आणि झालेला आहे आता फोटो पुढे नैवेद्य ठेवलेला आहे. मी सुद्धा नमस्कार करणार आहे. तर यामध्ये माझ्या मते आमच्याकडे भोपळ्याचे घारगे आणि कढी असं राहिलेलं आहे माझ्या मते, एवढंच. बाकी सगळं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर काकडी वगैरे पण ठेवलेली आहे, म्हणजे खीरं आणि एक फ्रूट कोणतं पण तुम्ही ठेवू शकता. तर मी केळी ठेवलेली आहे. तर बघा, आपण नैवेद्य दाखवायला आलेलो आहोत आणि इथे नैवेद्य दाखवलेला आहे. तर बराच वेळ पहा, हे कावळा तिथेच नैवेद्य जिथं दाखवला तिथंच थांबून होता, पण तो काही तिथे खाली लवकर येतच नव्हता. तर बराच वेळ आम्ही वाट बघितली. तर दोन कावळे होते. हे पहा, व्हिडिओमध्ये दिसतच असेल, दोन कावळा की आणि कावळीण असेल असं आम्हाला वाटत होतं. आणि ते बराच वेळ तिथं थांबले होते, पण तिथे ते घास जिथं ठेवला आहे ना तिथं काही आले नाही. मग बराच वेळ वाट बघितल्यानंतर आम्ही मग खाली निघून आलो, कारण की कदाचित आम्ही थांबल्यामुळे पण येत नसावेत असं आम्हाला वाटतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा इथे नदीला आपण माशांसाठी घास टाकलेला आहे. तर खूप पाऊस झाला होता त्या दिवशी, त्यामुळे भरपूर पाणी होतं कॅनलला. आणि मग त्यानंतर पहा, इथे आमच्या सासूबाईंचं जे फूल आहे ना डोक्यावर ठेवलेलं, ते पडलेलं आहे पहा. तर मगाशी मी नमस्कार करताना ते फूल डोक्यावरच आहे. मी पुन्हा व्हिडिओ बघा दाखवलेला आहे तुम्हाला. इथे फूल आहे आणि नंतर ते पडलेलं आहे. तर हाच आमच्या सासूबाईंचा आशीर्वाद समजतो आम्ही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.